नमस्कार. आज आपण अशा तीन प्राचीन साधनांबद्दल बोलूया ज्या आपली आतली शक्ती जागृत करू शकतात. यांना म्हणतात आध्यात्मिक विकासाची त्रिसूत्री आणि म्हणतात की याने आयुष्यात खरा बदल घडू शकतो. चला तर मग हे सगळं जरा अधिक खोलवर समजून घेऊया. कधी विचार केलाय का की आपण जेवढं जास्त गोष्टींच्या मागे धावतो तेवढं जास्त आतून रिकामं का वाटतं? म्हणजे बघा, अधिक सुख मिळवण्याच्या नादात आपल्याला जास्त असमाधानी आणि अपूर्ण वाटायला लागतं. पण असं का होतं? याचं मूळ कारण खूप साधं आहे. आपण सुख बाहेरच्या जगात शोधतोय. आणि इथे ना दोन मार्ग अगदी स्पष्ट दिसतायत. एकीकडे आहे भौतिकवादाचा मार्ग. हा कसा आहे? काही काळापुरता आनंद देतो, पण आपल्या इच्छा मात्र वाढतच जातात आणि मग शेवटी हातात काय उरतं? फक्त असमाधान. तर दुसरीकडे आहे आत्मविकासाचा मार्ग, जो आपल्याला आतून शांती आणि खरं कायम टिकणारं समाधान मिळवून देतो. बरं, कोणत्याही मोठ्या बदलासाठी आपल्याला एक मजबूत पाया तर लागतोच, नाही का? हीच ती जमीन आहे असं समजा, ज्यावर आपल्या आतल्या शक्तीची इमारत उभी राहणार आहे. आणि हा पाया कशाने तयार होतो? तर तो होतो शिस्त आणि मानसिक शांततेने. आणि हे वाक्य बघा, यात किती खोल अर्थ दडलाय. मनस्थिती ही परिस्थितीची जननी आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपली बाहेरची परिस्थिती आपल्या आतल्या मनस्थितीचाच आरसा असते. आपलं मन जर शांत आणि स्थिर असेल ना, तर आपण कुठल्याही, अगदी कुठल्याही कठीण परिस्थितीवर मात करू शकतो. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आध्यात्मिक विकास काही एका रात्रीत होत नाही. नाही, त्याचा एक ठरलेला पक्का मार्ग आहे, अगदी आपल्या शाळेच्या अभ्यासक्रमासारखाच. आणि राजयोग हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. इथे साधनेचे सगळे टप्पे अगदी ठरलेले आहेत, पायरी पायरीने पुढे जायचं असतं. आणि राजयोगाचा मार्ग किती पद्धतशीर आहे हे बघा. सुरुवात होते यम आणि नियमांपासून, म्हणजे नैतिक शिस्तीपासून. हे अगदी कसं आहे माहिती आहे? जसं एखादा डॉक्टर ऑपरेशन करण्याआधी सगळं स्वच्छ करून घेतो, तसंच साधनेच्या आधी आपलं मन आणि आचरण शुद्ध करणं गरजेचं आहे. हीच तर ती खरी पायाभरणी आहे ज्यावर पुढचा सगळा प्रवास अवलंबून आहे. चला तर मग आता मुख्य मुद्द्याकडे येऊया. त्या तीन शक्तिशाली आणि तरीही सोप्या साधना नक्की आहेत तरी कोणत्या, ज्या आपल्या मूळ स्रोतांमध्ये सांगितल्या आहेत आणि ज्या कोणालाही करता येतील? तर यातली पहिली साधना आहे जप. आता जप म्हणजे फक्त शब्द पुन्हा पुन्हा म्हणणं नाही, अजिबात नाही. तर त्या शब्दांमध्ये, त्या मंत्रामध्ये आपण जी दृढ श्रद्धा ठेवतो ना, ती आहे खरी ताकद. ही श्रद्धाच आहे जी सगळा फरक घडून आणते. आता या जपाची ताकद समजून घेण्यासाठी एक छोटीशी गोष्ट ऐका. एक शिष्य होता जो एका चमत्कारी औषधाच्या एका थेंबाने हजारो लोकांना बरं करायचा. विचार करा, दूरदूरून लोक त्याच्याकडे यायचे. एकदा काय झालं, त्याचे गुरुच आजारी पडले. ते शिष्याकडे आले आणि त्यांनी त्या चमत्कारी औषधाचं रहस्य विचारलं. तेव्हा शिष्यानं जे कबूल केलं ते ऐकून गुरु अक्षरशः थक्क झाले. ते औषध दुसरं तिसरं काहीच नव्हतं, ते होतं गुरूंच्याच चरणांना धुवून अफाट श्रद्धेने गोळा केलेलं पाणी. आता हे ऐकून गुरूंना वाटलं, अरे हे तर आपणही करू शकतो. त्यांनीही स्वतःचे पाय धुतले आणि ते पाणी आजारी लोकांना दिलं.
पण काय झालं असेल? कुणालाच काही फरक पडला नाही. एकही जण बरा झाला नाही. मग ते गोंधळलेले गुरु पुन्हा शिष्याकडे गेले. तेव्हा शिष्याने अगदी नम्रपणे उत्तर दिलं, गुरुदेव, माझ्या पाण्यात तुमच्यावरची माझी अगाध श्रद्धा मिसळली होती. तुमच्या पाण्यात मात्र तुमचा स्वतःचा अहंकार होता. बघा, जपाची खरी शक्ती शब्दांत नाही तर श्रद्धेत आहे. आता वळूया आपल्या दुसऱ्या साधनाकडे आणि ती आहे प्राणायाम. आता प्राणायाम म्हणजे फक्त श्वास आत बाहेर करणं असं नाहीये, तर आपल्या संकल्प शक्तीने या पूर्ण ब्रह्मांडातील जीवनशक्ती म्हणजे प्राणशक्ती स्वतःमध्ये खेचून घेण्याची ही एक कला आहे. आणि याने काय होतं? धैर्य वाढतं, आत्मविश्वास वाढतो आणि जगण्याची एक नवी ऊर्जा मिळते. प्राणायामाचे तसे अनेक प्रकार आहेत, पण प्राणाकर्षण प्राणायाम हा सगळ्यात सोपा आणि प्रभावी मानला जातो. यात फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. पहिली, श्वास घेताना अशी कल्पना करा की या विश्वातली सगळी सकारात्मक ऊर्जा तुमच्या आत येत आहे. दुसरी, श्वास रोखून धरल्यावर ती सगळी ऊर्जा तुमच्या शरीरात स्थिर होत आहे हे अनुभवा. आणि तिसरी, श्वास सोडताना तुमच्या आतली सगळी नकारात्मकता, सगळे विकार बाहेर जात आहेत अशी भावना ठेवा. इतकं सोपं आहे हे. आणि आता आपण आलो आहोत तिसऱ्या आणि सगळ्यात सूक्ष्म साधनेकडे, ध्यान. बघा, जप आणि प्राणायामामध्ये आपण शरीर आणि मनाचा वापर करतो, पण ध्यानामध्ये आपलं सगळं लक्ष, सगळा फोकस फक्त आणि फक्त चेतनेवर असतो. आपलं हे जे चंचल मन आहे ना, त्याला वळण लावण्यासाठी हे एक जबरदस्त साधन आहे. आता ध्यानाचे मुख्यत्वे दोन प्रकार सांगितले जातात. एक आहे साकार ध्यान. यात काय करतात तर एखाद्या मूर्तीवर, फोटोवर किंवा दिव्याच्या ज्योतीवर आपलं मन एकाग्र करतात आणि एकाग्रता इतकी खोलवर जाते की ती निर्जीव वस्तूसुद्धा जिवंत वाटू लागते. दुसरा प्रकार आहे निराकार ध्यान. हा जरा पुढचा टप्पा मानला जातो. या डोळे मिटून आतल्या आत एखाद्या गोष्टीची कल्पना करायची. उदाहरणार्थ, उगवत्या सूर्याचा सोनेरी प्रकाश, आणि त्यावर आपलं लक्ष केंद्रित करायचं. ठीक आहे, आपण जप, प्राणायाम आणि ध्यान पाहिलं, पण या तिन्ही साधनांचा अंतिम उद्देश काय आहे? म्हणजे हे सगळं करून मिळतं तरी काय? तर याचं उत्तर एकाच शब्दात आहे, आत्मबल. ही एक अशी आतली शक्ती आहे जी बाकी सगळ्या शक्तींचा मूळ स्रोत आहे. तर मग हे आत्मबल म्हणजे नेमकं काय? ही ती आतली ताकद आहे जी माणसाला परिस्थितीचा गुलाम नाही तर तिचा स्वामी बनवते. याच शक्तीच्या जोरावर माणूस मोठ्यात मोठ्या संकटातही स्थिर राहतो आणि ज्या गोष्टी अशक्य वाटतात त्यासुद्धा शक्य करून दाखवतो. आणि हे किती खरं आहे, नाही का? आपला इतिहास अशा कथांनी भरलेला आहे जिथे सगळं काही विरोधात असताना अत्यंत कठीण परिस्थितीतून आलेल्या लोकांनी फक्त आणि फक्त त्यांच्या प्रबळ आत्मबलाच्या जोरावर यश मिळवलं.
आणि याच्या अगदी उलट, सगळं काही हातात असूनही केवळ मन कमजोर असल्यामुळे अनेक लोकांनी मोठ्या संधी गमावल्या. या जगात आपण अनेक प्रकारच्या शक्ती पाहतो, पैशाची शक्ती, पदाची शक्ती, पण या सगळ्यांच्या पलीकडे, या सगळ्यांचा उगम असलेली एकच महाशक्ती आहे. आणि ती शक्ती म्हणजे आपली स्वतःची चेतना. विचार करा, विज्ञानातले मोठमोठे शोध असोत, जगातलं महान तत्वज्ञान असो किंवा अगदी देवाची संकल्पना असो, ह्या सगळ्या गोष्टी कुठून आल्या? आपल्या चेतनेतूनच तर निर्माण झाल्या आहेत. हीच ती खरी शक्ती आहे जी हे जग घडवते आणि बदलते सुद्धा. तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा उरतो की या अफाट शक्तीचा, आपल्या चेतनेचा वापर करून आपण आपल्या आयुष्यात कोणती उत्कृष्ट कलाकृती निर्माण करू शकतो? हाच विचार तुम्ही नक्की करा. याच विचारासोबत आज इथेच थांबूया.